तर हाय नमस्कार मित्रांनो. तर बघू आता सुवर्णाचं काय चाललंय. सुवर्णा काय चाललंय का तुझं?
हा, मासे बनवायचं काम चाललंय माझं.
मासं बनवायचं काम चाललंय?
हम्म,
अरे वा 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 वा, बघू हो का मित्रांनो मासं. तर आज आणलेत आपण मासं, आणि मासं हे बनवायचं कसं ही तुम्हाला रेसिपी आज आम्ही दाखवणार आहोत. भिगवणची स्पेशल मच्छी असते का नाही तशीच आपण बनवणार आहोत. आपण पण खेडेगावात राहतो, त्याच्यामुळे आपल्याला पण चांगलं माहिती आहे मासं कसं बनवायचं ते.
एक नंबर टेस्ट असते.
हां, तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलं का?
काय नाही, साधं सोपं आहे.
हां हां हां, बर, अजून?
खोबरं, लसूण, कोथिंबीर ती वाटण करायचं आणि फुटाणे ती बा बारीक बाजूला काढायची वाटून.
हां
फक्त फुटाण्याची पावडर टाकायची आणि हे तीन वस्तू एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं.
बर.
पाणी नाही टाकायचं, बिना पाणीचं वाटायचं.
तर मित्रांनो हे बघा आपले आहेत मासे, आणि हे चिलाप्या हे काय नाही, हे आहे मासा कटला मासा, रहू कटला जातीचा मासा आहे बघा हे. आणि त्याचे आपण धुवून फिवून घेतलाय आणि त्याचा असं बारीक बारीक पीस बनवलेत बघा. बघा किती छान दिसतात. तर हा कटला जातीचा मासा आहे बघा. आणि त्यासाठी हे घेतलेलं साहित्य हिरवीगार मस्त कोथिंबीर, खोबरं, लसूण, आणि हे घेतलेत बघा आपण फुटाणे. तर चला सुरुवात करूया आपण मास.
पहिले फुटाणे बारीक करून घ्यायची मिक्सरला आणि मग कोथिंबीर, खोबरं, लसूण करायचं बारीक.
हां बर ठीक आहे. तर ह्याच्यापासून आपण कालवण पण तयार करणार आहोत आणि मासं तळणार पण आहोत बघा. तर आपण त्याची रेसिपी दाखवूच तळताना पण आणि कालवण बनवताना. तर आपण गावरान भाषेत एकदम त्याला कालवण म्हणतोय बघा, भाजी म्हणतात पण आपण कालवण म्हणतोय. आणि ह्या माशाला बघा काटं नसतात, काटा असतात पण मोठ्याला काटा असतात, आपल्या नरड्यात अडकण्याचा चान्सेस कमी राहतात. त्याला चिलाप्यासारखा काटा नसतात, चिलापीला जरा काटा असतात, ह्याला काटा कमी असतात. तो काही एकच काटा दिसतोय, असा मध्ये काटा असतो आणि साईडने असतात थोडंसं, पण ते मोठ्याला काटा असतात. बघा याचा मुंडकं केवढं आहे, कटला जातीचा मासा आहे बघा हे. तर आता बघा आपण लावतोय मिक्सर. तर हे बघा फुटाण्याचं आपण हे केलंय बारीक पावडर तयार करून घेतली, म्हणजे मिक्सरमध्ये लावून घेतली.
पावडर, ही अशी पिठावणी पावडर होती.
हां,
खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करायची आता मिक्सरला. त्याच्यात मी खोबरं आणि लसूण टाकलाय. हे कोथिंबीर आहे ना, ह्याला कापून घ्यायची.
म्हणजे बारीक होते चांगले. आता हे बारीक करून घेऊ आपण. आपलं हे वाटण झालंय बघा, किती छान दिसतंय, हिरवं हिरवं सगळं खोबरं झाले कोथिंबीरमुळं आणि वास तर लय मस्त येतोय.
तर ह्यातलं आपण थोडंसं पीस आपण तळायसाठी घेणार आहोत बघा ह्यातलं. हो का, एकदम अस्सल भिगवण सारखं एकदम मच्छी बनवणार आहोत आपण, अस्सल गावरान पद्धतीने.
ह्याला धुवून स्वच्छ ठेवलेलं आहे बरं का, नाही तर तुम्ही प्रश्न पडेल तुम्हाला की मासे का धुतले.
नाही नाही धुवून घेतलेले आहेत आपण स्वच्छ पाण्याने, दोन तीन पाण्याने आपण धुवून घेतलेले आहेत.
एकदम स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत मासे. आणि हे आपलं वाटण आहे.
ह्याचा काटा दिसत असेल बघा तुम्हाला, का मोठा काटा आहे. तर हे बघा आपण एवढं तळायला घेतलेत आणि ह्याचं कालवण बनवायला ठेवलेत हे आपण कालवण बनवण्यासाठी. तर तिकडे चाललंय कढईत तेल टाकायचं,
चार पाया तेल ओतलंय मी. तेल भरपूर टाकायचं म्हणजे अशी तरी लाल जरत ती कालवणाला. तेल आपलं गरम झालंय आणि हे खोबऱ्याचं वाटण ते आपण तेलात टाकणार आहे. हे असं सुटसुटीत वाटण केलेलं आहे, पाणी ओतलं नाही बरं का ह्याच्यात. हे तेलात परतय, परतानी हळद टाकायची त्याच्यात. हळद टाकल्यानंतर हे असं हलवून घ्यायचं जरा. हळद त्यात मिक्स झाली ना का मासे टाकायचे. हे बघा नुसतं असं ह्याच्यात परतून घ्यायचंय. अजून मी चटणी काय टाकली नाही, ह्याच्यातच परतून घ्यायचं. मग त्यानंतर चटणी टाकायची आता आपल्याला. आता आपण ह्याच्यात लगेच मीठ टाकणार आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर चटणी टाकायची. कोण किती तिखट खातात त्याप्रमाणे टाकायचं. आम्ही लय तिखट खातो, आम्हाला लय तिखट लागते.
गावरान झणझणीत अस्सल गावरान पद्धतीने त्यालाच म्हणायचं.
मी अडीच चमचे टाकलेली चटणी, कारण की आम्हाला लय तिखट लागतं. तिखट खायला आम्ही एकदम जबर आहे. आणि हे असं परतून घ्यायचं.
आपण चटणी टाकली माशात आणि असे मासे हलवून घ्यायचे. सगळा मसाला एकत्र होऊ द्यायचा, चांगला असा माशाला चिटकू द्यायचा. लगेच पाणी वतायचं नाही, जरा तेल सुटूस ह्याला थांबायचं. बघा तेल सुटायला लागले, दिसतंय का? आता आपलं तेल सुटलंय माशाला. हे फुटाण्याची पावडर आहे, पिठावाने एकदम पावडर केली, ही टाकायची, हे असं टाकून घ्यायचं. या फुटाण्याची टेस्ट एकदम छान लागते. आपल्या गावरान पद्धतीचं इकडचं कालवण असतं.
आणि माशाला जे हिवाळपणा असतो ते हिवाळपणा मरतो बघा त्या ह्याने, फुटाण्याने आणि घरकुलने. घरकुल टाकायला विसरायचं नाही बघा.
आपल्या घरकुल टाकून घ्यायची, पण सगळं कालवण झाल्यानंतर मग टाकायची घरकुल, कारण की लगेच घरकुल टाकले ना घरकुल अशी करपती, मग करपल्यावर चांगली लागत नाही कालवण, त्यामुळं घरकुल लगेच टाकायची नाही. आधी पाणी वतायचं ह्याच्यात, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी वतून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण घरकुल टाकायचं त्याच्यात. तर मी एवढा रस्सा केलाय, ज्याला जसा आवडेल तसा रस्सा करू शकताय. कोणी थोडासा रस्सा करतं, असं घट्ट खातं, आम्ही चुरून खातो, त्यामुळे आम्हाला जास्त रस्सा लागतो. आता आपलं कालवण झालंय. ही घरकुल ही असं टाकायची वरनं, हिवाळा वास येत नाही. मी तेलात टाकत नाही कारण की ती करपती म्हणून. आणि अशी घरकुल टाकून घ्यायची. त्यानंतर ह्याला छान उकळी फुटू द्यायची, पाच ते दहा मिनटं मासे शिजू द्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा. तर आपला भात शिजलाय, इथं मी तवा ठेवलाय मासे तळायला, भात झालाय आपला. आणि इकडं भाकरी बी झालेले आहेत आणि माशाचं कालवण टाकलंय. मासे तळायचे आणि लगेच जेवायला घ्यायचं. आता कालवणात छानशी उकळी फुटलेली आहे, तर यायला लागली आहे. आणि इकडं मी मासे तळायला तवा ठेवलाय, तवा गरम झालाय, त्यात वरती तेल, आणि तेल वतल्यानंतर आपण त्यात लगेच मासे तळायला टाकायचे. तेल का ओतून ठेवायला लागले अगोदर, कारण की तवा गरम झाला आपला, पण तेल गरम व्हायला ठेवलंय मी. म्हणून अगोदर तेल गरम करायला ठेवायचं. त्यानंतर हो का मी इथं ज्वारीचं पीठ घेतलंय भाकरीचं, म्हणजे हे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठात आपण हळद टाकणार आहे. हे बघा हळद टाकते. हळद टाकून झाली का घरकुल टाकते. तळायला घरकुल टाकले ना मासे लई टेस्टी लागतात. बस. आणि मीठ टाकायला लागले मी.
मीठ टाकून झालंय. आता मसाला, तिखट मसाला, तिखट मसाला टाकायला लागले मी. भरपूर तिखट खायची सवय, त्यामुळे जास्त मसाला वापरते. ह्यात काय पाणी ओतलं नाही मी, नुसतं असं कोरड आहे. हो का, पीठ बी आणि मसाले हे असं कोरडच राहायला पाहिजे. तेल झालंय आपलं गरम आणि असं करायचं, सगळं मिक्स चांगलं झालं काही आपला मासा त्यातनं असा काढायचा, असं पीठ त्याच्यावर टाकायचं. दोन्ही साईडने पीठ चांगलं लावून घ्यायचं ह्याला आणि तेलात फ्राय व्हायला ठेवायचं. मस्त फ्राय व्हायला लागली. असं दोन दोन पीस तळायला टाकायचे. ते एका साईडने तळून झालेत मासे, आता दुसऱ्या साईडने टाकायचे तळायला. हे बी इकडून असे टाकायचे तळायला. मस्त कडक होऊ द्यायचे ह्या माशांना. दोन दोन पीस टाकले तळायला. तर आपल्या कालवणा मस्तपैकी तरी आली. हे बघा, छान तरी आली आणि मासे शिजलेत. आता आपण गॅस करू बंद. इकडं फ्राय चालूच आहे अजून तळायचे. हे बघा, आपल्या कालवणा मस्त एकदम तरी आलेली आहे, कालवण झालंय. इथं बघा, हे मासे पण तळून झालेत आपले. आता कालवण बी झालंय, मासे पण झालेत, ओके मध्ये सगळं.
यार काय चाललंय रे तुमचं? खायला पण
मासं खातोय.
केलं काय चालू तुम्ही लगे मासा खायला? राहू खावा खावा. तर मित्रांनो, आमची माशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला लाईक कमेंट करून नक्की सांगा.
आणि कुणा कुणाला आवडली त्यांनी लाईक करा, कमेंट मध्ये सांगा रेसिपी आवडली का नाही. आणि ज्याला रेसिपी आवडली त्यांनी स्पेशल आमच्या घरी रेसिपी खायला या,
रेसिपी खायला या का मासं खायला या?
माशाची रेसिपी खायला या.
हां, कारण बरंच माता भगिनींचं काय होतं, मासं खावं वाटतात पण बनवता येत नाही, तर त्यांच्यासाठी खास आपण ही रेसिपी सांगितलेली आहे मासं बनवायची.
ज्याला आवडन रेसिपी त्यांनी या आमच्या घरी खायला, नक्की या.
हां, आणि लाईक कमेंट करायला विसरू नका फक्त. आणि Suvarna Nivas Vlog आमचा चॅनल सबस्क्राईब पण करायला विसरू नका. गरिबाला सहकार्य करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
Bye bye.